पोखरबावच्या शांत दर्शनानंतर आमचा प्रवास पोहोचतो Ratnagiri मध्ये, जिथे इतिहासाची ताकद, शिवसृष्टीचं धैर्य आणि बसरा स्टारचे भव्य समुद्रदृश्य आपल्याला आकर्षित करतं.
Welcome to Ratnagiri.
Hello भावांनो, welcome to Ratnagiri. आत्ता सध्या आम्ही Ratnagiri मध्ये प्रवेश केला आहे. हे चालू आहे यांचं खायचं काम.
रत्नागिरी Ratnagiri चे स्पेशल आंब्याचे लाडू.
एक आंब्याचे लाडू
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
घरून आणले ना आंब्याचे लाडू म्हणतोय नालायक पोरग. इथं आमच्याकडे दोघं मागं बसलेले एकदम नमुना आहे. ह्यो आमचा सुका पाटील सकाळपासून नुसता खातोच आहे. काय खातोय अबा? लेमन गोळ्या, लेमन गोळी दाखव रे.
कसं लेमन गोळ्या
ह्यो आमचा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ह्यो आमचा नरसाळा.
Thanks.
हे कट्ट आहे ना, सकाळपासून Ratnagiri जेव्हापासून येऊ म्हणजे यायचं ठरलं ना, रोडने अख्ख्या पोरे पाच चाललेलं आहे, नुसता पोरे पोरे पोरे. हम्म? तर नाच थोडा कधी थोडाफार फिरायला मारा खाऊ घालशे ना तू.
नाही राजा, तू लढ रे राजा, मी आहे मारायला तुला,
हम्म. त्याला साथ द्यायला वरून हा मारायला ते पाय चालू.
मारायला तुला.
हम्म. <laughs> यायच्या गावात पण यायचे काय म्हणून राहिलं तू आधी.
Ratnagiri.
हम्म. लाजा जरा
ए, जय स्तंभ दाखवा ना.
कुठे माझ मग कॉलेज कसं चालू आहे ना आपण लालपरी
मँगो सिटी Ratnagiri.
हम्म.
हे नाव खालीवर झाले पण रत्नागिरी.
तिथंच टाकलं त्यांनी.
रत्नागिरी नाव खालीवर झाले. कारले अयो खाली पाय.
वरण पोहतो खाली पाय. I love Ratnagiri.
I love Ratnagiri.
मारून घ्या.
याला पकडला गाद्याला गाडी थांबून त्याला उतरून देऊ जा म्हणे.
आपण आणू, आपण मिळून आणू.
वरून आपण आणू त्याला.
मी म्हणा पुणे होता,
कोण्या पाहिला चापटायला चालू करी पुरी पासून.
पुण्याला मी माझी जबर आहे रे इकडे.
हम्म?
आंबे नाही. हा हा थांब ना बाई, पाच रे कुठं पण.
बघ
अरे नरसळे घातलं का?
कोणा चिकटवलं काय माहिती.
जाऊन दे ते सोडा सोडा विषय.
काय भांडणं झाले काय माहिती का? मारा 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 मारा, लय भांडणं झाली इथे, मारा.
इकडे आपला पात्रा.
किल वन किल
काय भांडणं चालू इथं आधी, नुसते भांडणं लावून दिलं तो. आणि
त्याच्यामुळे आपले रोड होत
Two hours later.
भावना फायनल दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय रतनदुर्गाला. तर बघूया पुढं काय काय होतंय काय काय नाही अजून.
काहीच होत ना.
टेस्ट येऊन कसं काय काय होत नसतं, भरपूर काय होत असतं अजून असं थोडी. चल ना, काय करू राहिला आधी? चला बाबा, कोण नाही पाहणार तुला तिथं. गावऱ्या पोचलाय वरती पार, गावऱ्या गेला वरती डायरेक्ट, गेला इथे वरती डायरेक्ट गावऱ्या निम्मा.
महाराजांपाशी
भावने एक
नाही खतरनाक ऊन लागू राहिले. व्हिडिओ मध्ये घे ना, व्हिडिओ ए अरे व्हिडिओ मध्ये घे ना.
टोपी आणायची का? टोपी टोपी आणते तुला. अरे आण ना अरे.
शिवाजी महाराज,
तिकडून दिसत होता आपल्या
भावनो महाराजांचा पुतळा,
तोच म्हणा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला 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 चला. शिवनेरी किल्ल्यावर.
बाबा.
हा काय म्हणलं अरे? हा भावाला ना ते आता कुठे आहे ते? तिकडे जात येत नाही का आपल्याला? चाल ना मग. मस्त. कोणता पाहिलं दरवाजा आहे का? सूचना म्हणजे आत्ता नाव आहे का हो? अजून किल्ला चालू व्हायचा आहे. मग आत्ता आपण जस्ट आलोय का फक्त? इथे नारळ उटी बिटी म्हणजे काय नेमके विषय? काही मंदिर बिंदिर घात माहिती? आलो किल्ल्यावर आपण. किल्ला कुठे? पुढे हेच श्री काय श्रीदेवी भगवती मंदिर किल्ले रत्नागिरी. हा इथं कॉलरमध्ये आहे ना मग कॉलर घेऊन आला काय सध्या? आहे ना तिकडून वाटतं त्या काय काहीतरी विषय. चपला गाडा इथं तिकडे कुठं गाड राहिले भाऊ? काय पोर आहे इथं स्टँड दिले तर तिकडे चपला गाड राहिले तुम्ही. तुमच्यामुळेच भविष्य खराब आहे नाही का?
आता कळलं ना.
तुमच्यामुळे विश्व
ओय ओय
चला बघू, पाय वगैरे पडून पडत चालू करतो भावानं. तुम्ही यांना ओळखत असाल, हे दर्या सारंग कान्होजी आंग्रे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार प्रमुख. चला अजून दाखवतो भरपूर काही, अजून तर खूप मजा बाकी आहे. का आलं कोणी काय म्हणला मग? हा का, बरोबर आहे ना. तुम्ही मंदिरात जाऊन पण तुम्हाला पापच करायचे म्हणलं, तुम्ही काय पापी माणसं आहे तुम्ही. हा आतमध्ये गेले पाय पडायला आणि तिकडे पुरे पोहू राहील तुम्ही.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
मावळा प्रतिष्ठान भुयार, मावळा प्रतिष्ठान चालू नसेल पण सिद्ध ते आहे ना, बंद आहे.
पाणी त्याला बटन असं कुठं नाही ते पाणी आलं.
चला आपल्याला येऊन काय नाही म्हणा. चला तुम्ही दादा आहे आपण.
पाणी काय उतर खाली उतर उतरा ना.
चल बरं कोणी जाऊन या आपण.
जरा
भुयार बसक्या बुरुज म्हणजे काय विषय माहित नाही बाबाला. हो ती रे खतरनाक
वा हे आहे बोटिंग.
ना तर बाई
ते जायचं आपल्याला उदय तिथं खाली.
कुठं तिथे जायला रस्ता असेल ना, कुठं नव्हतं इथं म्हणतो ना तो.
हा आहे ना खाली. हा
लय नाद आहे बरं का खतरनाक. बघू आता पुढं काय काय अजून. ती जायला रस्ता असेल ना शंभर टक्के कुठून तरी.
असणार खाली रेडे बुरुज.
ते इथंच पण कुठे गेलं तो?
अरे इकडे पुढं इकडे खाली याच्या खाली.
कुठे आहे?
हा हे रेडे बुरुज.
कोणता रेडे स्तंभ आहे ना कोणता?
रेडे
रेडे बुरुज काय म्हणते पण याला काय माहिती.
रेडे बुरुज आहे ना.
स्तंभ आहे पण माहित नाही बाबा काय आता. रेडे बुरुज तर आहे, बंद आहे पण ते सगळं.
एवढंच
इकडून तर काही दिसायचं नाही.
नको खाली. रेडा
याला तर तुम्ही ओळखीतच असा ना.
रेडा.
रेड आहे तो गाबडा, रेडे बुरुज मारला तो नाही का.
हा ते जायचंय.
चल बो
ते जायचं आहे आपल्याला. ह्या याच्यावर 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 हे दिसतं ना बिरे त्याच्यावर.
कोणाकडं वॉकिंग करायची का?
हा बघू आपण काय तिथे जाऊ. हा बस कुत तू कुत.
लय बेकार राहिला.
छी.
भावनो, हे रतनदुर्गवरचं तिसरं बुरुज, मारक्या बुरुज. चला, एकदम खतरनाक व्ह्यू. कुठे गेली ती पक्षी?
पडशी नरसळ्या.
काय म्हणला? नाही पडत रे.
ए, आणि तुला माहिती होतं? दहावी पर्यंत भूगोल होता. तुला माहिती होतं हा कोणता समुद्र आहे?
दहावी नंतर भूगोल बिगोल नाही.
माहिती आहे का? हा, उद्या तुला माहिती आहे कोणता आहे?
हा, बघावं लागेल. समुद्र आहे.
देव पांडे इकडे आहे, पांडे चल.
कोणता समुद्र आहे ह्यो? अरबी का?
कोणता समुद्र आहे? आम्ही रोज रोज नाही नेत तिथं.
ए, धन्यवाद कुणाला दादा. कुठून आला तू?
जाऊ रे.
वरून चाललाय नुसत्या गावर.
तुम्हाला
काय विषय नाही, चल.
तुम्हाला
मॅन व्हर्सेस वाईल्ड नाही, गौऱ्या व्हर्सेस वाईल्ड.
हम्म, गावर हे वरून नाक बीक बंद करून चाललाय तो, वास येतोय म्हणून. ते पाण्यात मध्ये काय झालेलं का माहिती? तेल बिल सांडलेलं का माहिती?
नाही, ते या बेट
ते सांगितलं.
हा
ते पाणी कमी झालं, बेटवर येत असेल.
ते काय मध्ये ते पांढरं पांढरं झालं त्यात पाहिजे थोडं.
काहीतरी असेल.
येतो वर.
इथून दिसत असेल का हे रे वर. हात दे.
हे वरती नाही, डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट खाली तळ दिसतोय.
हात दे, हात दे तू.
चौथा बुरुज, वेताळ बुरुज.
ए फोटो घे रे.
त्याच्यामध्ये वेताळ बाबा बसलाय आमचा. लेनची
ए उदय, फोटो घे ना.
घेतो घेतो थांब जरा. इथे पण दिसते ना आपल्याला शिवाजी महाराज.
लोकेशन पाहिलं आम्ही.
इतकं व्याख्या पाहिलं.
लोकेशन लय भारी होत, टॉप क्लास.
आत्ताच्या एका फोटोसाठी अर्धा तास वेस्ट केलाय.
परत गेलोय, त्यांची आठवण काढली बघ.
बघू. अं, रत्नदुर्गावरचा पाचवा बुरुज, टेळक्या बुरुज. बघू काय काय नेमकं आहे त्यातून माहिती नाही आता. नाद व्ह्यू आहे इथून पण. बघू आता पुढून.
कोणता आहे पुढं? सहावा. पुढं सहावा बुरुज कोणता आहे ते बघू आता. काय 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 नाही बघायला. सेम मागच्या बुरुजवरून जसं व्ह्यू होतं सेम इथं पण तसंच आहे. वाघ्या इथून पण मस्त व्ह्यू आहे. अजून एक असं काही ना काही बघू. चला चला चला. हम्म. गेले गेले कट्टे पुढे गेले आम्हाला सोडून. इथं म्हणते कसलं आहे काय माहिती नाही. काय आला अरे? हा सातवा कुठे आहे? सातवा गणेश बुरुज सातवा. चला ना पुढे झालं
संपलं संपलं.
झालं, संपलं ना आता.
संपलं का? सातवा बुरुज आहे गणेश बुरुज. चल ना, आलो ना. चला बस एवढंच रत्नदुर्ग रत्नदुर्गावर. बघू आता पुढं अजून काय काय होतंय काय काय नाही. काट्टे काय काय करतात काय काय नाही बघायला आता अजून काय रे.
चला रे तुम्ही इकडून इकडून चला पहिले. तिकडे काय खाली जायचंय.
तिकडे जाऊन आलो ना मग.
जाऊन आलो तिकडे जाऊन आलो.
हा हम्म
किल्ला एवढाच होता. एवढाच होता आणि मग
चला किल्ला संपलाय. ही रत्नेश्वरी देवी म्हणजेच भगवती माता, भगवती देवीची माहिती आहे.
नमस्कार भावांनो, आपण आता सध्या रत्नदुर्ग शिव अं, शिवसृष्टीमध्ये आहे. तर त्याच्यामधला हा दुसरा किल्ला विजयदुर्ग, ही त्याची माहिती.
हा त्याचा एक छोटासा मिनिएचर मिनिएचर
किल्ल्याचा लेआउट आहे, मिनी लेआउट.
आणि हे त्याचं प्रवेशद्वार असं. आणि हे आपले छत्रपती शिवाजी महाराज, हा त्यातलाच
हो ना, शिवसृष्टीमधला तिसरा किल्ला म्हणजे पूर्णगड. त्याची माहिती ब्लॉगमध्ये टाकणच, तशी पॉज करून बघा. हा शिवसृष्टीमधला चौथा किल्ला पद्मदुर्ग, त्याला कासा किल्ला असं पण म्हणतात.
तो कासवाच्या साईजच्या प्रमाणे आहे.
असं आहे. हा पाचवा ना?
सहावा
हा सहावा किल्ला खादेरी.
खादेरी. हे बघा, असं आहे तो.
हे आपले बाजी प्रभू देशपांडे.
चला
आम्ही फिरून आलो.
हाँ, ये कर लो पहले.
तेव्हा हे दोन येडे.
चल चल केलं हा, लय लागलं.
पाच बोलले तर चपकन लागेल.
चालू केलं का?
चालूच आहे.
चल. शिवसृष्टीमधला सातवा किल्ला दाखवतो, चल.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड.
हा किल्ले रायगड, सातवा किल्ला. वरून घे ना, ड्रोन वरून घे. जायचं का वरती? चल पुढं.
नमन तुमची गाथा.
इकडे इकडे मागे लाईट हाऊस इथे. एकदम मस्त असं इथं वातावरण, एकदम नाद आहे इथं खतरनाक.
म्हणजे शिवमय वातावरण आहे, शिवमय.
डायरेक्ट नादखुळा, डायरेक्ट खतरनाक.
शिवाजी महाराज समोर जाताना आपल्या चपला बाहेरच काढून टाक.
हम्म तसं लिहिलेलं आहे तिथं.
आणि आपण एक जबाबदारी.
हम्म चला बघू काय काय विषय, काय काय नाही. अजून एक किल्ला आहे, बघू काय आलं.
बनवलेलं आहे सगळं. हे बघ, तिथं खाली
काय त्यात काय नाही, पण
झोपड्या झोपड्या बनवलेली.
काय असेल कोणा तिथं लाइटिंगचं वगैरे काहीतरी असेल त्यात. शिवकालीन.
गाव.
हम्म
तर हे असं गाव.
शिवसृष्टीमधला नववा किल्ला सिंधुदुर्ग.
तिथं आमचे जाणे जात होतो आम्ही, पण आम्हाला टाइम भेटला नाही तिथं जायला, सो आम्ही इथं बघितलं.
आम्ही इथंच बघितला. ओय फोटोशूट काढ
मावळ मी
मी दाखवतो.
शिवकालीन गाव.
वाडे
वाडा आहे कुठे? कोणता वाडा आहे?
हा वाडा आणि ते गाया गुरांसाठी, घोड्यांसाठी.
हा गोठे ते का? चल वाडा.
हा इकडं गाव, ते गावकरी धान्य. हा मडकी बनवणारा कुंभार, हा धान्याचा व्यापारी, हा चपलीवाला, हा चांबार.
चांबार चांबार वाडे.
ही गाव, ही तुळशीची पूजा करताना.
तुळस नाही त्याच्यात, पण तुळस पाहिजे त्याच्यात. तुळस असते एकदम नाद वाटलं असतं.
इकडे बघा, इकडे घे ना, इकडे राहिलं बाई, ते राहिलंय मागच्या साईडला.
झालं ते पण. चल घेतला ना दादा, घेतला ना, सगळं घेतलं मी.
हे वासुदेव,
पहिले यायचे बोकर वासुदेव आला ना वासुदेव आला, आता काही नाही.
वासुदेव आला ना. वासुदेव फोटो घेऊन बाबा, फोटो घ्यायचे.
चल आत्ता दाखवतो तुम्हाला शिवकालीन नौका. शिवकालीन नौका आहे ना नक्की. चुकीचं आहे बरं का नाही. मावळ मी शिवकालीन नौका
ही आई शिडाची होडी, शिडाची वाऱ्याच्या दिशेने चालणारी.
कसली म्हणजे एकदम नाद खतरनाक. काय म्हणला
दिवस सरकून जायचं मराठी.
शिमिटाची होडी, शिमिटाची.
मग?
उदय तिथं मोबाईल ठेव समोर माघारी.
हा अशाच प्रकारे
अरे भाई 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 भाई
आत्ता आम्ही पडता पडता वाचलेलो आत्ताच नाही का? आत्ताच पडता पडता वाचलेलं आहे.
आणि हा आता शेवटचा किल्ला, दहावा किल्ला.
बघितला ना जाता जाता बघितला नाही. तर असं होतं शिव शिवसृष्टी, Ratnadurg Shivshrushti. बघितलं ना कुलाबा बघितला ना जाता जाता पहिल्यांदीच.
चलो, दुसऱ्या दिवसातला आपला ह्यो तिसरा पॉईंट. तसं टाकणार मग पार्ट वन पार्ट टू टाकून देऊ. दुसऱ्या दिवसातला तिसरा पॉईंट. तर आपण तो चाललेले टायटॅनिक शिप बघायला, दाखवतो तुम्हाला पुढं. स्टे ट्यून. मॅप काय तो मॅप काय लावतो चुकीचा रस्ते नाही तो सिद्ध आणि काय मॅप लावून उपयोग आहे?
ये याला मॅप नाही.
हां
ओपन मॅप करून इथं रोड दाखवतो दाखवतो.
हा याला तो
मॅप ओपन करून हा रोड दाखवतो.
पायी पायी रोड नसतो कधी मॅप.
काय दिसणार नाही मला.
पायी रोड थोडी येऊ, टू व्हीलर जाते, थ्री व्हीलर आलेली.
बघ बघ ती शिप, बघ ती शिप,
ट्योक ट्योक दिसले का? दिसले का शिप?
तोक ती तोक ती
ट्योक ती ट्योक ती सिद्ध्या ट्योक ती शिप दिसले का? ट्योक ट्योक या का इकडे समोर
ए गावडे इकडे चल.
ट्योक ती ट्योक ती
इकडून ये.
या काही समोर तीच आहे ना. ट्योक ती ट्योक ती.
सोलकडी बीच
हा हेच हेच.
फोटो काढायची इच्छाच नाही माझ्या. आता रात्रीच्या पॉईंटला फोटो काढ.
पुढे पॉईंट आहे.
पब्लिक रे खतरनाक. दोन तुकडे झालेले नाही शिप.
दोन तुकडे आहे ती मध्ये जागा.
आधी आधी इकडे येऊन ते आलेले काहीतरी कशाने हवे नाही का कसे ते
हवे नाही आली, बंद पडली,
लावली दार.
बंद पडलेली.
तशीच इथं राहिली.
बंद नाही कशाने तरी आली होती जरा ती वाहून आलेली काहीतरी झालेली तिची हिस्ट्री.
वाहून नाही आली, वाहून नाही आलेली, बंद पडलेली.
मग नाही रे,
अरे काहीतरी हिस्ट्री त्याच्या मागे माहित नाही फक्त मला.
मग ते हिस्ट्री माहित नाही, मग कसं काय बरोबर.
मतलब
हम्म
डायरेक्ट दोन तुकडे झालेले. कंपनी त्याची शिप होती Basra star vessel.
कोणती कोणती? Basra Basra चाल star vessel.
Star vessel नावाची कंपनी आहे, त्याची शिप ती तेरा वर्ष विदाऊट एनी मेंटेनन्स वगैरे ती चालली होती.
हम्म ती शिप. हा हम्म
पण दोन हजार जून दोन हजार वीस मध्ये ती इथं वादळामुळे अडकली आणि इथं गुंतली आणि इथंच राहील तशीच.
हा मग ते तुकडा म्हणजे ऑइल होऊन नाही होती नाही.
असे हा ऑइल करंटली आत्ता या पावसाळ्यात तुकडा पडला.
हा हा या पावसात करंटला म्हणजे आता रिसेंटली तुकडा पडलाय, पण झाला असं ना काही नाही काही तिथं तुकडा लगेच कसं काय पडणार आहे?
आत्ता या पावसाळ्यात आधी आधी अर्धा पडला होता.
हा आधी अर्धा होता, नंतर आता अर्धा. ओके ओके लय खतरनाक मोठी रे. अशा प्रकारे आपला तिसरा पॉईंट होता बसारा शिप पॉईंट.
झालं, संपला. पण फिरवतोय कसा फिरवतोय कसा.
बस एवढंच.
पूजा फिर काम
आता सध्या इतकी डेंजर भूक लागलेली आहे ना, सिद्धाला म्हणलं सकाळी झक मारायला खाऊन निघू म्हणून.
खाऊनच नाही घ्यायचं होतं.
हा, पण
पण त्याची जी मस्ती,
खाल्लं नव्हतं.
त्यांनी ना ते म्हणणं काय, जी मस्ती करायची त्याची जी मस्ती तीच केली त्यांनी.
आम आमची कुस्ती झाली.
हा, इकडे आमची कुस्ती झाली बरं तशा ना आता.
कोण म्हटलं सकाळी खाऊन जा?
हा, मी म्हणलं सकाळी तुला नाश्ता करून जाऊ, तू म्हणे गाडीत खाऊ म्हणे.
कोण म्हटलं? हा, मग गाडीत नाही केला का?
काय एवढं दम नाही होतं का आम्हाला मग?
अरे सगळ्यांनी सगळ्या चिवडा एवढं यांनी खाल्ला.
ते पक्षी दाखव. यांनीच खाल्लाय, माझ्यापर्यंत आलं पण नाही एवढं. आम्ही दोघं किती खाल्लाय आम्ही दोघांनी.
भुका लागली इथं आम्ही, भुका लागली आम्हाला.
जेवता.
इथं गौऱ्या चाललाय बरं तसंच.
अरे नंतर खाल्ली यांनी.
हम्म.
केलिंग केलिंगच्या
रपा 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 रपा
तरी तरी म्हटलं
अंडर
लागली ते, भूक लागली भूक लागली मेल डायरेक्ट.
सगळ्यात जास्त तर खाल्लं यांनीच असं.
आम्ही एवढं एवढं खाल्लं ना भाई, आमचं त्याच्यावर चालू आहे जिंदगी.
भुका लागली तुम्ही काय
अर्ध्या चपाती.
अर्धा चपाती तुम्ही.
Ratnagiri ने आज इतिहास दिला आणि समुद्रासारखी शांत आठवणही. भेटूया पार्ट फाईव्हमध्ये आणखी काही खास प्रवासासोबत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.